नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कुळगाव बदलापूर नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेना शिंदे गटाच्या बदलापूर नगरपालिका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ वीणा वामन म्हात्रे यांच्यासह बदलापूरमधला इतर प्रभागातील शिवसेनेच्या उमेदवारांचे अर्ज यावेळी भरण्यात आले. हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उत्स्फूर्तपणे आणि ढोलताशांच्या गजरात अनेक शिवसैनिक यावेळी उपस्थित झाले होते. बदलापूरकरांनी कायमच शिवसेनेला खंबीर साथ दिलेली आहे असे यावेळी सांगितले गेले. अनेक वर्ष पालिकेत शिवसेनेची सत्ता असून शहरात खूप मोठ्या प्रमाणात विकास कामे पूर्ण झाल्याचा दावा करण्यात येत आहे. या नगरपालिका निवडणुकांमधील बदलापूर शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील असा विश्वास सर्वांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. भाजपा शिवसेना अंतर्गत धुसफूस अधिकच वाढत असून महायुतीतील दोन्ही पक्षांनी आपापले नगराध्यक्षपदाचे उमेदवार एकमेकांसमोर उभे केले आहेत. त्यातच दावे प्रति दावे होत असताना आता बदलापूर कुळगाव मधील जनता नक्की कोणाच्या बाजूने उभे राहते ते देखील येत्या काळात स्पष्ट होईल. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, शिवसेनेचे नगरपालिकेतील माजी गटनेते श्रीधर पाटील, शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ वीणा म्हात्रे, युवासेना ठाणे जिल्हा अध्यक्ष रोहन पाटील यांसह शिवसेनेचे नगरपालिका निवडणुकीतील उमेदवार, महिला आघाडी, शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधत आपली प्रतिक्रिया देत सांगितले, अंबरनाथ आणि बदलापूर या दोन्ही नगराध्यक्ष पदाचे तसेच सगळ्या उमेदवारांचे अर्ज भरले गेले. वेळेच्या अगोदर उमेदवारांचे फॉर्म भरले गेले. शिवसेनेच्या अंबरनाथ बदलापूर मधील सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये चांगले उत्साहाचे वातावरण आहे. दोन्हीकडे शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे मोठ्या बहुमताने विजयी होतील. आम्ही या ठिकाणी कोणाला प्रतिस्पर्धा मानत नाहीत. आम्ही विकासावर लोकांच्या पुढे जाणार आहोत, मत मागणार आहोत. अंबरनाथ व बदलापूरमध्ये युती करणारा शेवटपर्यंत प्रयत्न झाला, परंतु युती झाली नाही. राज्यात व केंद्रात महायुती आहे, त्यामुळे आता दोन्ही तिन्ही पक्षांमध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल. अशा प्रकारे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत अंबरनाथ व बदलापूर कुळगाव नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले.
बघा, आम्ही प्रतिस्पर्धी कोणाला मानत नाही या ठिकाणी. आम्ही जे आहे विकासावरती जे आहे लोकांच्या पुढे जाणार आहोत, मतं मागणार आहोत. युती करण्याचा प्रयत्न जो आहे शेवटपर्यंत जो आहे तो झाला अंबरनाथमध्ये पण आणि बदलापूरमध्ये पण, पण युती झाली नाही. आता जे आहे ही केंद्रामध्ये पण युती आहे, राज्यामध्ये पण युती आहे. इथे जे आहे हे मैत्रीपूर्ण लढत जी आहे ही युती दोन्ही पक्षांमध्ये, तिन्ही पक्षांमध्ये जे आहे. आज अंबरनाथ आणि बदलापूर हे दोन्ही नगराध्यक्ष आणि त्याचबरोबर सगळ्या उमेदवारांचा फॉर्म भरण्याचा दिवस आणि दोन्हीकडे फॉर्म भरायचा होता दोन्ही नगराध्यक्षांचा. अंबरनाथमध्ये वेळ लागला काही, त्यामुळे बदलापूरमध्ये 5 मिनिटं असताना आली आहे. पण वेळेच्या अगोदर फॉर्म भरून जो आहे तो आमच्या उमेदवारांचा झालेला आहे दोन्हीकडे, अंबरनाथमध्ये पण आणि बदलापूरमध्ये. आणि आपण पाहिलं की एक चांगलं वातावरण, उत्साहाचं वातावरण सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे शिवसेनेच्या. अंबरनाथमध्ये पण तसंच वातावरण होतं, बदलापूरमध्ये देखील तसंच वातावरण आहे. आणि लोक जे आहे शिवसेनेवरती प्रेम करणारे आहेत आणि मला वाटतं दोन्हीकडे शिवसेनेचा नगराध्यक्ष जे आहे हे मोठ्या बहुमताने जो आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.